कोण कुठे गेलंय? कोण कुठे गेलंय कुठं? थांब इथं उभा राहा.
मला नाही थांबायचं.
कुठं जायचंय का? काय अवतार केलाय तू?
आमच्या माग का माहिती अवतार काय केलाय वाट इकडं.
बरं असू दे. अगं रागाला जा जाणू, तुला जायचं तू बाहेर, पण जरा अडचण समजून घेत जा की.
कशी तुमची प्रत्येक टायमिंगला अडचण असते, कधी अडचण नाही तुमची. नव कधी नाही अडचण तुमच्या कशी.
सगळ्यात मोठी एकच अडचण आहे, पैसा नाही. तुला नेऊ कुठं म्हणलं की जाऊ.
मग ते कोंबड्याचा पैसा आला ते पण लगे घेऊन गेला.
ती मोटर चालली होती त्याला दिलं. मी काही खर्चलं नाही तर काय जाऊन पिऊन पिऊन आलो नाही.
मग येळाला करावं कुठलं पण हो, चांगलं असतं आपलं देव आहे तर कुलस्वामी आहे आपला.
सगळं सगळं काय फुगले? अय कौसा, दमानं पिये दूध कुठं पळून जात नाही. काय बाय आहे? ऐ, काय आलंय?
भरलं ना तुमचं पोट?
अगं ती पडल सांडल बे.
पोट भरले ना तुमचं? हिंडून फिरून शिना खाऊन पिऊन भरले ना पोट? भरलंय ना? भरू द्या.
हिंडायला फिरायला कोण कुठे गेलंय? कोण कुठे गेलंय कुठं? थांब इथं उभा राहा.
मला नाही थांबायचं.
कुठं जायचंय का? काय अवतार केलाय तू?
आमच्या माग का माहिती अवतार काय केलाय वाट इकडं.
बरं असू दे. अगं रागाला जा जाणू, तुला जायचं तू बाहेर, पण जरा अडचण समजून घेत जा की.
कशी तुमची प्रत्येक टायमिंगला अडचण असते, कधी अडचण नाही तुमची. नव कधी नाही अडचण तुमच्या कशी.
सगळ्यात मोठी एकच अडचण आहे, पैसा नाही. तुला नेऊ कुठं?
मग ते तीच आहे कायम, पैसा नाही पैसा नाही पैसा नाही. अहो तुम्हाला मागायचं तर काय, आणि कुठं चला तर कशाला कुठं चला म्हणायच्या आधी विचार करावा लागतो की तुमच्यापाशी पैसे.
मागच जा. तुला अर्धा एकर पाहिजे का नाव करून देतो, एकर पाहिजे का नाव करून देतो, हे घर पाहिजे का नाव करून देतो.
मला काय नका.
ही माझं आहे ग. पैसे आपल्याला ये नाही दुसऱ्या कोणतं ते आले शेवट तुला कसं म्हणायचं? बरं आता तू जायचं मी म्हणते एवढ्या लांब, त्याला खर्च काय थोडा आहे का सांग मला.
अहो मी कुठं तुम्हाला काय म्हणलं, मला ही खायला द्या, मला ही साडी घ्या, मला ही घ्या, काय म्हणलं? फक्त काय म्हणलं? चला एवढंच म्हणलं.
आता काय तू म्हणली ही तांबडी चटणी करायची आहे, केली. परत म्हणली ही काळावाला इसूर करायचा आहे, केला. कसला आहे हा? परत म्हणली तांबडा इसूर करायचा आहे, केला. हा तू म्हणली म्हणूनच केलं ना?
झालं एवढं झालं की झालं, एवढं झालं की झालं तुमचं.
हा नव तू सांगितलं म्हणून केलं का मनाने केलं मी ते? बर मी आता उडी हाणू का एक?
नवा उड्या हाणल्यावर मोहर्या तुम्ही.
उडी हाणू का एक? हा तू इथनं पुढं फुगणार नाही सांग मला.
कोण मी फुगणार?
का तू जरी माझ्या फुगणार असली तर मी हाणणार उडी. हे बघ
पडल हा उडी.
पडू दे की. हा
तुम्हाला काय मागितलं? देवाला पाय पडायचं चला म्हणलं, बाकी काय मागितलं मी तुम्हाला?
अगं जाऊ ग.
काय जाऊ का तुम्ही जर त्या वर्जना असंच करताय तिकट लावा माझ्या पाठीला सगळ्या.
आम्ही कशाला तिथं हात लावलाय?
चल ये.
कुठं चली?
उकडा लागलाय, चल बाहेर.
उकडू द्या मला, देवाची पूजा करायची आणि मी अर्धी राहिली या.
झाली देवपूजा. तू बाई यायला लागलो दरवाजात, चल वार इथं जगूत मारायला लागलाय. हा, बस इथं. हा, बोला आता काय म्हणता?
एवढं माझी ताकद आहे का एवढं मला ढकलून देता या?
अगं, बायकोला बोलू बोलू कंटाळा आला बाबा.
आ ना तुम्हाला काय म्हणलं होतं? चला पाया पडून येऊन नुसतं म्हटलं होतं का नाही? म्हटलं होतं का नव्हतं सांगा बरं. तर कुठलं नाही, पैसा नाही, पाणी नाही, थांब जरा.
अगं काल जत्रा झाली तिथली, जाऊ की एक दोन दिवसानं.
ठरवा तुम्हाला काय करायचं ते.
हा.
तुमचं असलं जा प्रत्येक कुठलंही काही काम करायचं असू दे, घाळ जायचं दर थांब थांब थांब, आयुष्य थांबण्याचा जायचं आहे माझं.
अगं ही घाळ काम असू दे, पण मी रिअल एक काम करत असतो दररोज, माहित आहे का? दोन शिंगांना अशी माणसाला दुचंडी देत असतो योगी एक शिंग.
असू द्या, माझी केस कुरळी येते.
अगं अडचण समजून घेत जा.
अहो अडचण सवा
अगं तू माणूस असून तुला अडचण समजणार, देव समजून घेते तर.
देवाने कुठवर समजून घ्यायचं सांगा बरं.
हा?
आपण दोन पावलं चालत गेलं तर 100 पावलं आपल्यापर्यंत देव येत असतो. आपणच देवाला इथनं म्हणायचं, इथनं पाया पडतो, मान्य करून घ्या, असं चालेल का सांगा बरं? आ ना असं चालेल का?
मनात नाही भाव आणि देवा मला पाव, असा देव पावत नाही.
माझ्या मनात लय हाय भाव, तुम्ही नका सांगू मला.
आहे का? मग किती भाव आहे तुला?
मला दोनच आहेत माहित आहे तर तुम्हाला. तुम्ही असं बोलता बोलत बोलत बोलता मला चांगलं माहित आहे.
ए बस बस बस, जाय जाय, जत्रा झाली.
काय बस बस.
एक दोन दिवस तिथं जरा हे आहे. आता झाडपिढीला गेले लोक, आज किंवा उद्या माघारी येते ती. आज देवळाची साफसफाई हे आहे. काय आपण उद्या परवा जाऊ की, एखादा शुक्रवारी गाठून जाऊ की.
आजचा रविवार, आजचा दिवस किती महत्वाचा होता.
आजचा किती महत्वाचा होता, पैसा नसल्यावर काय चालत जाऊ का?
मग राहून द्या की, तुम्ही माझ्या संग भांडू नका, मी तुम्हाला बोलत नाही.
हा, तीनदा तो लावले किरकिरी किरकिरी. अगं देवाला जाताना मन मोकळेपणात जावं ग, भांड करून जाऊ नये, देव पावत नसतो.
का बसा.
मला हान नको.
भांडण जरी केले आणि गोड जरी बोललं तर तुमच्या पुढे कोण जात नाही, मला चांगलं माहित आहे. आ
कोण कसं जात नाही, तू जाती माझ्या पुढं घराच्या बाहेर.
कुठं जाते मी? मी जाऊन जाऊन कुठं जाणार आहे? बाहेर जाऊन फुगून बसणार आहे, एवढंच करणार आहे, दुसरं काय करणार आहे?
काय नाही, जाऊ जरा 2 दिवस जाऊ दे ग, 2 दिवस जाऊ दे म्हणलं की जाऊ.
माझ्यापासलं पण चार पैसे ठेवत नाही तुम्ही, लगी मला पण रिकामं करताय. कोंबड्याचा पैसा होता ते पण लगी घेऊन गेला.
ती मोटर चालली होती त्याला दिलं, मी काही खर्चलं नाही तर काय जाऊन पिऊन पिऊन आलो नाही.
मग येळलं करावं कुठलं पण हो, चांगलं असतं. आपलं देव आहे तर कुलस्वामी आहे आपला, देवाकडे दुर्लक्ष करून चालत नसतं.
सगळं सगळं मान्य आहे. अगं देवाकडे मी नाही ग दुर्लक्ष करत.
मग काय करताय?
जुनी म्हण आहे की हा, काय ते आडात नाही तर पवऱ्यात कुठं आणा. हातात आपल्या पैसा असला तर आपण मोर जावं, पैसा नसला जाय तिथंच आपलं कुठं जर समजा हाय आपल्या गाडीवर गेलो, पेट्रोल संपलं, बंद पडलं, काय तिथं मग कोणाला मागून आपलं कोण देतं का?
इकडवर ऐकायचंय मला, इकडवर तुमचं ऐकायचंय मला.
हा, मला सांगायचा एक, ज्या वेळेस आपण येताना आपली अपघात झाली, कुठं चाललो होतो आपण?
काय माहित आहे
येताना अपघात झाली, ती तेल संपलं होतं. किती किलोमीटर गाडी ढकलली
कुणी ढकलली? तुम्हाला मदत किती लोकांनी केली?
एका दादान? तू बिचारी आहे, चालत जायचं म्हणून त्यांनी दिलं 100 मिलीत तेल. पुढं आहे म्हणली 5 किलोमीटर पेट्रोल पंप जावा, ते 100 मिलीत 5 किलोमीटर नव 2 किलोमीटर गाडी आली नाही.
अहो कसं का असणार, पण त्या 2 किलोमीटर अंतरावरच गेल्यानंतर नाही एका बिचाऱ्यानं तुमच्या गाडीला आधार दिला का नाही?
दिला गे. तसं स्वामीची कृपा आहे, त्यामुळं आपल्याला त्यावेळेस एवढं नॅट लागलं नाही. पण हिकडल्या भागाला हायवे आहे, हायवेनं जायचं आहे आपण. ते होतं गावात गेलो होतो, कच्चं रस्तं होतं म्हणून माणसं मदत करणार आहे. हायवेला कोण कोणाची मदत करत नाही.
कुठं तर देव येत असतो धावशीना, देव गरीबाच्या माग कायम असतो, कळलं का?
देवा ये की माझ्या घरीच धावून बाबा, तुझ्या भेटीची ओढ लागली आमच्या बायमाला.
हे असलंच तुम्हाला येतं बघा कुचकं बोलायला, दुसरं काय येत नाही. अहो देव धराम करावा व.
काय तुझ्या पैसे डोकं फोडून घेतलं तर तू तिथं जाय, खिशात काय देखील नाही, एक रुपया नाही, खिसा सगळं रिकामा इथं. एक शॅम्पूची पुडी आहे, लाव डोक्याला आणि डोकं धुजा जा.
शॅम्पूची पुडी कशात कशाला कशा पाय घालून ठेवली होती?
इथं आहे ना खिशात घातली आणून. मी कशाला घालतोय खिशात? माझ्या खिशात साधा रुमाल नाही किंवा गाडीची चावी नाही, काय नाही.
माणूस नेल म्हणून जर गप बसलं फुगलं तरी माहित आहे कसं तर गोड बोलून शिना कामाला झुकवायचं, काम करते चट तासभर करल येड्यावनी, हा या कामाला परत होतं हिचं चालू. मला काय सांगू नका, 2 दिवसात तुम्ही नेत असला आणि तू म्हणून सांगा, नसलं तर नाही म्हणून सांगा, मी तुम्हाला परत चल पण म्हणत नाही काहीच नाही.
हे बघ. 2 दिवसातच जायचं आहे ना, 2 दिवसातच जायचं आहे ना. तर आज आहे रविवार, उद्या आहे सोमवार, परवा आहे मंगळवार, तेरवा आहे बुधवार. तर आपण सरळ 2 दिवसांनी शुक्रवार जाऊ. टेन्शन घेऊ नको, तुला नेल्याशी मतलब.
आज रविवार आहे,
मग आपण शुक्रवारी 2 दिवसांनी जाऊ म्हणलं.
2 दिवसांनी शुक्रवार, आज रविवार आहे.
अगं मंगळवारी ग. हा, उद्या सोमवार आणि परवा मंगळवार, 2 दिवस आहेत का नाही तर? हा,
मांडलं वाघाला माझ्या.
इथं पाय इथं सदा सुखी राहा.
बस का? ऐ धरा अजून.
तुम्हाला देवाच्या दर्शनाला लगेच नेतो.
बस बस का?
ए दादू, एक दगड आण, तिथं ठेव. डोका पटकी.